धनवटे नॅशनल कॉलेज नागपूर येथे चौदा ते एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान संपन्न झालेल्या विदर्भस्तरीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद बॅडमिंटन क्लबची खेळाडू कुमारी शरयू रामदास रेवसकर हिने तिची साथीदार कुमारी सारा मोहित पेशकर सोबत जिद्दीने पंधरा वर्षीय मुलींच्या वयोगटात सुवर्ण पदक पटकावले आहे. शरयूने नागपूरला झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेमध्ये बुलढाणा जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून आज बुलढाणा बॅडमिंटन असोसिएशनच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. शरयूने आपल्या यशाचे श्रेय प्रशिक्षक कुणाल दासरवार, केडीबीए नागपूर, अजिंक्य टापरे सर, जेबीसी जळगाव जामोद, आशिष दामोदर, एडीबीए पुणे, सौ कुलकर्णी मॅडम, मुख्याध्यापिका केशव माधव विद्या मंदिर जळगाव जामोद यांना दिले आहे. तिचे सर्वत्र कौतुक होत असून बुलढाणा बॅडमिंटन असोसिएशनचे सचिव विजय पळसकर यांनी तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. MCN news मराठीकरिता विक्रम खुपासे.